खोपोली शहरात गेले 4 महिने एक वेळ पिण्याचे पाणी येत आहे. त्यामुळे महिलांना पाण्याविना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. म्हणूनच आज शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी पक्षातर्फे खोपोली नगर परिषदेवर महिलांचा हंडा मोर्चा काढण्यात आला होता. शरद पवार राष्ट्रवादी गटाच्या खोपोली शहर अध्यक्षा सुवर्णा मोरे यांच्या नेतृत्वात हा हंडा मोर्चा आयोजित करण्यात आला होता. नपा प्रशासनाच्या विरोधात घोषणाबाजी करत या महिला हंडा डोक्यावर घेऊन खोपोली नगर परिषदच्या कार्यालयावर पोहोचल्या व त्यांनी अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. एक निवेदन देत पूर्वीप्रमाणे शहराचा पाणी पुरवठा सुरळीत करावा अशी मागणी केली.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट नागरिकांच्या समस्येसाठी नेहमीच आग्रह असणारा आज खोपोली शहराला जवळजवळ 4 महिने झाले एक वेळचं पाणी येत आहे. 10 दिवसात कंप्लीट होते असं अधिकाऱ्यांनी सांगितलंही असता 4 महिने महिलांना पाण्याची समस्या ही सहन करावी लागत आहे. आता सणासुदीचे दिवस येत आहे आणि जर पाण्याचा असाच त्रास राहिला तर महिला सहन करणार नाहीत. आता आम्ही शांत पद्धतीने अधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की येत्या 5 ऑगस्टच्या आधी काम मार्गी लागेल आणि पूर्ववत जे खोपोली शहराचं पाणी आहे 2 वेळचं ते सुरुवात होईल म्हणून. सुरुवातीला म्हणजे अगदीच पूर्वीचा विचार केला तर खोपोली शहराला पहिले तीन टायमाचं पाणी येत होतं, त्याच्यानंतर 2 वेळचं झालं आणि आता 2 वेळचं ते सुरळीत चालू असताना मध्येच टाकीचं काम निघालेलं आहे दुरुस्तीचं असं कळविण्यात आलं आणि 10 दिवसात ते काम पूर्ण होतंय असं नागरिकांना सांगण्यात आलं. पण तसं न होता 10 दिवसाचे महिना गेला, महिन्याचे आज 4 महिने होतील. 4 महिना महिला कारण पाणी आणि महिलांचा हा संबंध जो आहे हा फार जवळचा आहे. काही महिला कामावर जात असतात आणि त्यांना ह्या सगळं कामं आणि हे सगळं नाही जुळूनच येत नाही, कारण पाण्याशिवाय कुठलंही काम होत नाही.
वासरमधून आहोत, गणेश शाळेमधून. आम्हाला पण सांगितलं की 8 दिवस पाणी नाही येणार आणि 8 दिवस म्हणता म्हणता महिना गेला आणि महिना पण न म्हणता आता 4 महिने झाले. त्यामुळे सगळ्यांकडे लग्न कार्य काय नाही काय येणं जाणं आहे. त्यामुळे आम्हाला सगळ्यांनाच सांगता येते की येऊ नका, पाणी नाही आहे. त्याच्यामुळे सगळे लोक म्हणतात तुमच्या इथे पाणी नाही, नदी असून. तर म्हटलं आम्हाला 1 महिन्याचं सांगितलेलं, पण आज 4 महिने झाले तरी आम्हाला पाण्याची अजून सुविधा भेटली नाही पुरेशी. आम्हाला सांगितले आत्ता 5 ऑगस्टपर्यंत तुम्हाला पाणी येईल, पण सध्या आम्ही तुम्हाला फास्ट 2 तास सोडू म्हणून.